पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव जवळ आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास दुर्दैवी अपघात झाला. त्या अपघातात 9 जण जगावले. यात एकाच कांदळी गावचे 5 जण दुर्दैवी मृत्युमुखी पडले आहेत. यामध्ये जुन्नरच्या कांदळी गावातील 5 जणांचा जो समावेश आहे, त्यातील मॅक्झिमा या प्रवासी गाडीचा चालक विनोद रोकडे हा देखील याच गावचा असल्याने गावावर शोककळा पसरली आहे. गावात पूर्वीप्रमाणे ST बस येत असती तर कदाचित हा अपघात टाळता आला असता, अशी खंत गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या दुर्दैवी अपघातातील मृत्युमुखी पडलेले चंद्रकांत कारभारी गुंजाळ, देवभाऊ दामू टाकळकर यांच्याशिवाय भाऊसाहेब रबाजी बडे, पाचारणे मॅडम, विनोद रोकडे तसेच युवराज महादेव वावळ हे देखील कांदळी गावच्या संबंधित असल्याने गावावर एकच शोककळा पसरली आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आमच्या गावामध्ये 5 जण या अपघातामध्ये मृत्युमुखी झालेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने बडे म्हणून आमच्या गावामध्ये एक मोठा जथा आहे, त्यांच्या परिवारातील भाऊ बडे या ठिकाणी वारलेले आहेत. त्याचप्रमाणे गुंजाळ म्हणून आमच्या गावामध्ये एक मोठा जथा आहे, त्यांच्या परिवारातील त्या ठिकाणी व्यक्ती गेलेली आहे. कांदळी गावामधील जे गाडीचे ड्रायव्हर होते रोकडे, ते सुद्धा या ठिकाणी एक्सपायर झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याही कुटुंबावरती तो दुःखाचा डोंगर आहे. त्याचप्रमाणे 14 नंबर या विभागामध्ये त्या ठिकाणी गवारे अनेक वर्षापासून आमच्याकडे वास्तव्याला होते, त्यांच्यासुद्धा पत्नी त्या ठिकाणी या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आमच्या शिक्षक सोसायटीमध्ये त्या ठिकाणी तित्तर गुरुजी यांची कन्या पाचारणे म्हणजे शिक्षिका होती, ती सुद्धा त्या ठिकाणी दगावलेली आहे. अशा 5 वेगवेगळ्या विभागातल्या एकाच गावामधील ह्या घटना घडल्यामुळं संपूर्ण गावावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चालक पण ह्याच गावामध्ये आहेत. अनेक वर्षापासून खरं तर ते हा व्यवसाय करतात आहे आणि आजपर्यंत त्यांच्या हातून अशी कुठलीही घटना घडलेली ऐकिवात नाही आणि ते एकदम चांगल्या स्वभावाचे, निर्व्यसनी असणारे असे विनोद रोकडे चालक म्हणून अनेक वर्ष काम करत होते. त्यामुळे आजपर्यंत त्यांच्या हातून अशी कुठलीही घटना घडलेली दिसली नाही.
आज आमच्या गावावरती खरं तर दुर्दैवी घटना अशी घडलेली आणि दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आतापर्यंत मी लहानपणापासून इथपर्यंत आलो, परंतु अशी घटना कधी झालेली नाही. परंतु आज ही घटना घडलेली अतिशय वाईट घटना आमच्या गावामध्ये घडलेली आहे. आमच्या गावातील 6 लोक आज खरं तर मृत्युमुखी पडलेले आहेत. ST जर चालू असती साहेब तर या ठिकाणी अशी घटना झाली नसती. महामंडळाला मी वारंवार सूचना देऊन देखील या ठिकाणी ST चालू नाही झाली. मागे ST चालू होती 2 वर्षापूर्वी, त्याच्यानंतर जे ST बंद झाली ते आजपर्यंत बंद आहे. जर ST चालू असती तर हे जे ग्रामस्थ आहेत किंवा हे जे आमचे मुलं आहेत ते आज STने गेले असते आणि ST नसल्या कारणाने प्रायव्हेट गाडी गेल्यामुळं असं या ठिकाणी घडलं असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि यापुढे तरी माझं असं म्हणणं आहे, मॅनेजर ST डेपोच्या मॅनेजरला विनंती आहे का तातडीने या गावामध्ये ST चालू करावी असं मला या ठिकाणी वाटतं.